मतदान केंद्रावर जाऊन मत द्यायला फक्त 5 मिनिटं लागतात, फक्त 5 मिनिटं. पण या 5 मिनिटांमध्ये मागच्या 5 वर्षांचा एकदा रिवाइंड करून बघा. मागच्या 5 वर्षांमध्ये तुम्हाला या 5 मिनिटात त्या 5 वर्षांचा कुठल्या कुठल्या गोष्टीचा हिशोब घ्यायचा आहे. जेव्हा उत्तर भारतामध्ये पहाटे 5 वाजता बाप पोराला सांगतो, "उठ, तुझे दौड लगानी है, तुझे बेल्ट की नौकरी करनी है." पण त्याचा पोरगा जेव्हा -70 डिग्री सेल्सिअस मध्ये सियाचीन मध्ये देशाचं रक्षण करत होता, 1.5 वर्ष त्याचा 70 वर्षाचा बाप दिल्लीच्या सीमांवर त्याच्या हक्कांसाठी दुर्दैवानं आंदोलन करत होता, याचा हिशोब तुम्हाला घ्यायचा आहे. जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याचा पोरगा त्याच्या गाडीखाली मगरूरपणे शेतकऱ्यांना चिरडत होता, त्यानंतर ढिम्मपणे बसलेल्या सरकारचा हिशोब तुम्हाला घ्यायचा आहे. जेव्हा आपल्या पोराला कष्टानं बाप शिकवतो, त्या बापाला असं वाटलं होतं की वर्षाला 2 करोड रोजगार येणार, त्या 2 करोड मध्ये माझ्या पोराला नोकरी लागणार. पण जेव्हा पोरगा इंटरव्ह्यूला जातो, इंटरव्ह्यूवरून परत येतो आणि हातात नोकरी नाही, पोराचं वय वाढत असतं, पोराच्या चेहऱ्यावरची चिंता वाढत असते आणि त्याही पेक्षा पोराचा पडलेला चेहरा बघून बापाच्या काळजाला घरं पडत असतात, याचा हिशोब तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्याही पेक्षा सगळ्यात मोठा हिशोब तुम्हाला घ्यायचा आहे की जो आपला शेतकरी, जो आपला बाप काळ्या आईत राबत असतो, त्याच्या भेगाळलेल्या पायांकडे बघा. त्याच्या शर्टाखाली भोकं पडलेलं बनियान असतं. जाताना पोराला सांगून जातो की येताना तुला खाऊ आणन. जाताना पोराला सांगून जातो नवीन युनिफॉर्म आणन. पोरीला सांगून जातो तुझ्या लग्नासाठी नवीन दागिने करेल. हे सगळं तो सांगून जातो. पण 2 डिसेंबरला त्याच्या कांद्याला 40 रुपये भाव असतो. 3 डिसेंबरला निर्यात बंदी होती आणि त्याच्या कांद्याचा भाव 10 रुपयावर येतो. एकराला 3.5 लाखाचं नुकसान होतं आणि त्याच्या तोंडावर 17 रुपये फेकून त्याला सांगितलं जातं, याला किसान सन्मान म्हणतात.